हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटण शामी कबाब. तर गणपतीचे दिवस संपलेले आहेत, तर आता आपण चिकन मटन नॉनव्हेज खाऊ शकतो. त्यामुळेच मी तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, हे मटण शामी कबाब आपण खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि घरगुती साहित्य वापरून बनवणार आहोत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी वाटतात आणि अगदी झटपट तयार होतात. तर ही सोपी पद्धत काय आहे तर समोर बघूया आपण. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. चला तर मग लगेचच रेसिपी स्टार्ट करूया. तर याकरिता मी थोडं मटण घेतलेलं आहे. बघा, हे बोनलेस मटण आहे. हे आपण हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये उकडवून घेतलेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर हे बघा, छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहेत मटनचे. हे बोनलेस मटण आहे. आता हे जे मटण आहे आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊया, याचा खिमा बनवून घेऊया आपण. तर हे बघा, बारीक करून घेतलेलं आहे मी मटनचे तुकडे. आता आपण हे टाकूया एका प्लेटमध्ये. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकूया. तर मी इथे टाकत आहे अर्धा छोटा वाटी रवा, अर्धी छोटी वाटी बेसन. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे ब्रेड क्रम्स जर अवेलेबल असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. दोन उकडलेले आलू, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, किसलेलं गाजर आणि कांदा आहे बारीक चिरलेला, एक छोटा चम्मच पांढरे तीळ आहेत. तर बघा, तुम्ही बघू शकता साहित्य अगदी कमी आणि घरगुती आहे. हे अर्धा छोटा चम्मच मी इथे जिरे टाकलं, एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट आहे, चवीनुसार मीठ आहे अर्धा छोटा चम्मच. आता आपण इथे हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, त्यामुळे जास्त आपण तिखट यामध्ये टाकू नाही टाकणार नाही आहोत. हळद टाकली मी आणि थोडंसं अगदी कलर येण्याकरिता मी थोडंसं तिखट इथे टाकत आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता किती कमी साहित्यामध्ये आपण हे शामी कबाब बनवणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, फुल वॉच करा.
तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार जर तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर थोडं पाणी टाका यामध्ये. तर हे बघा छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे बनवूया कबाब. तर हातावर घ्यायचं आहे थोडं मिश्रण, हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे आता आपण कबाब बनवू. हे बघा अगदी सोपी आहे. तर हे बघा अशा प्रकारे सर्व कबाब आपण बनवून घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही बघू शकता, याच प्रकारे आपण सर्व कबाब रेडी करून घेऊया. तर हे बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व कबाब रेडी करून घेतलेले आहेत. आणि तव्यावर थोडं तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता हे जे कबाब आहेत आपण शालो फ्राय करून घेऊया तव्यावर. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेऊया. तुम्हाला जर आणखी चटपटीत हवे असतील हे शा मटन शामी कबाब तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण बरेच जण तेल अवॉइड करतात, त्यामुळे मी शालो फ्राय करत आहे. शालो फ्राय केल्याने सुद्धा हे खूप छान टेस्टी वाटतात, टेस्टमध्ये अजिबात फरक येत पडत नाही. तर हे बघा सर्व कबाब छान तव्यावर शालो फ्राय करून घेऊया. थोडं तेल टाकून द्यायचं आहे साईड साईडनी. तर मीडियम फ्लेमवर सर्व कबाब आपण शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा कबाब फ्राय करून घेऊया आपण. हे बनवायला सुद्धा फार जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा सर्व कबाब रेडी झालेले आहेत. तर चला गरमागरम सर्व करूया. हे कबाब तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा असेच सुद्धा हे खूप छान वाटतात. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी मटन शामी कबा शामी कबाबची, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला काही रेसिपीज बघायच्या असतील तर त्यासुद्धा सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आहे. अशाच प्रकारे सपोर्ट नेहमी असू द्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईकचं बटन दाबल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन हेल्दी रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा माझा channel Marathi kitchen with Manisha आणि स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.